मित्रांनो, जेव्हा पण आपला सिग्नल चालू असतो तेव्हा आपण पुढे जायला पाहिजे, पण जेव्हा असं आपलं सिग्नल बंद असेल तेव्हा आपण थांबलं पाहिजे. इतरांनाही आपला त्रास होतो. आता बघा, आता इथं कसं त्रास होतो ते पण दाखवतो तुम्हाला की काय त्रास होतो समोरच्याला. आता आपला सिग्नल बंद आहे तर आपण थांबलेलो आहोत. जेव्हा आपला ऑन होईल सिग्नल, आता ऑन झाला आहे, आपण जातोय. आता हे पहिले आलेले होते तर यांनी जायला पाहिजे होतं. हे डिझायरवाले भाऊ पण चला जाऊ शकतात, पण या गाडीनं, मोठ्या गाड्यांनी थांबलं पाहिजे होतं दोन्ही. पण यात न थांबता तसंच त्यांचा सिग्नल पडला, याला याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. हे रिक्षावाले भाऊ पण सेम त्याच सिच्युएशनमध्ये पुढं निघून गेलेत. असं कधीही करू नका. आता ते माझ्याकडं बघत होते. जर समजा इनकेस इथं जर डॅश झाला गाडीला तर याच्यासाठी जबाबदार कोण राहणार? आता या दुसऱ्या उदाहरणामध्ये पाहू शकतो मित्रांनो की या भाऊंनी राईटचं सिग्नल चालू आहे तरी पण त्यांनी सिग्नल ब्रेक केला. आणि जर समजा सिग्नल बंद होतोय म्हणून जर कोणी पुश करून जर गाडी काढत असेल आणि अशा सिच्युएशनमध्ये जर समजा गाडीला गाडी डॅश झाली तर मग तिथं दोषी कोणाला ठरवायचं मित्रांनो? हे यांचं सिग्नल बंद असताना पण हे लोक असे सिग्नल तोडतात आणि पुढे येतात आणि त्याच्यानंतर समोरच्याची चूक काढतात.